श्रेयस घाईघाईने निघाला होता त्याला एका मोठ्या कंपनीत मुलाखतीसाठी विशेष अतिथी म्हणून बोलवण्यात आले होते तो तिथे पोचला पण त्याला त्या कंपनीचे नाव आठवत नव्हते त्याने एक कॉल केला तेव्हा समोरून आवाज आला यस प्लीज श्रेयसने ओळखलं समोरून कोणतरी मुलगी बोलत असावी त्याने सांगितलं मिस प्लीज मला तुमच्या कंपनीचं नाव सांगता का अहो आश्चर्य आहे तुम्हाला आमच्या कंपनीचं नाव माहीत नाही म्हणजे श्रेयस म्हणाला प्लीज गैरसमत करून घेऊ नका मी या लोकेशनपर्यंत पोचलो आहे पण मला नाव नाही आठवत हो ओके वेलकम इन पूर्वी फार्माज मुंबईसारख्या शहरात अशा हजारो कंपन्या आणि ही कंपनी तर सोळाव्या मजल्यावर ती पण ठाण आला श्रेयस लिफ्टमधून एकदाचा तिथपर्यंत पोचला खेटबाशीच तो थपकला तसा अतिशय चकचकीत अशा कंपनीत तो आला होता श्रेयस तिथे आल्याचे कळताच दहा बारा मुलींचा एक गोळका धावतच त्याच्याजवळ आला त्यातल्या एकीने बुके देऊन श्रेयसचं स्वागत केलं तर बाकीच्यांनी हातात हात देऊन वेलकम केलं एकीने सांगितलं सर प्लीज बसाना आमचे देशपांडे साहेब येथीलच आता तेवढ्यात सुटापुटातला निळ्या रंगाचा गॉगल घातलेला एक तरुण तिथे आला आणि थेट कॅबिनमध्ये गेला एक तरुणी तिथे आली आणि श्रेयसला म्हणाले देशपांडे साहेबांनी तुम्हाला आत बोलवलं श्रेयस उठला आणि कॅबिनमध्ये गेला तेव्हा साहेब म्हणाले वेलकम श्रेयस प्लीज या गरम गरम कॉफीचा आस्वाद घेत श्रेयस म्हणाला साहेब काय सुंदर आहे हो तुमची कंपनी साहेब म्हणाले याचं सर्व श्रेय आहे आमच्या स्टाफला थोड्याच वेळा शेजारच्या कॅबिनमध्ये मुलाखतीला सुरुवात झाली जवळजवळ पाचशे तरुण तरुणी मुलाखतीला आले होते श्रेयस एकाएकाला एक सहज प्रश्न विचारून अडकवत होता अनेक जण पुस्तकांचा अभ्यास करून आले होते आणि म्हणून त्यांना श्रेयसच्या प्रश्नांचे उत्तर देता येत नव्हते श्रेयस आता गोंधळला होता एवढ्या रेप्युटेड कंपनीत तो मुलाखतीसाठी आला पण अजून योग्य उमेदवार सापडत नव्हता बारा वाजेपासून मुलाखती सुरू झाल्या आता तीन वाजले होते मध्ये लंच ब्रेक होणार होता पण तेवढ्यात केबिनच्या दरवाज्यावर नॉक करीत एक तरुणी म्हणाली मे आय कम इन सर श्रेयस म्हणाला यस प्लीज तिने समोर ठेवलेली फाईल उघडून तो वाचू लागला त्यावर तिचं नाव होतं श्रावणी कुलकर्णी श्रेयसने फाईल बाजूला ठेवली आणि तो म्हणाला यस मी श्रावणी कमीत कमी शब्दात तुमची ओळख करून द्या नंतरच्या काही मिनिटात श्रेयसच्या कानावर जे शब्द पडत होते ते एकूण श्रेयस अक्षरशः मंत्रमुग्ध झाला होता भानावर येऊन तो म्हणाला ओके मिस श्रावणी तुमचा प्रोफाईल तर छानच आहे पण तुम्हाला का वाटतं की हा जॉब तुम्हाला मिळावा श्रावणीच्या डोळ्यात पाणी होतं श्रेयसच्या नजरेतून ते सुटलं नाही तो म्हणाला सॉरी मिस तुम्हाला दुखवण्याचा माझा उद्देश नव्हता तेवढ्यात श्रावणी पोटतिडकीने म्हणाले सर मला माझ्या गरिबीचं प्रदर्शन नाही करायचं येते मी श्रेयस जवळ उत्तर नव्हतं श्रावणी केव्हाच केबिनच्या बाहेर पडली होती श्रेयसच्या डोळ्यासमोर श्रावणीचा चेहरा होता हसरा निरागस रेखीव आणि आकर्षक उंच बांध्याची गोऱ्या वर्णाची काहीशा घाऱ्या डोळ्यांची श्रावणी गुलाबी रंगाच्या साडीत अधिकच खुलून दिसत होती लंच ब्रेक झाला श्रेयस देशपांडे साहेबांबरोबर लंच साठी गेला अर्ध्या तासानंतर ते परत आले देशपांडे साहेबांनी श्रेयसला मुलाखती परत चालू करण्यास सांगितले त्यानंतर अनेक तरुण तरुणी मुलाखतीला येऊन गेले पण श्रेयसने दोन दोन मिनिटात त्यांच्या मुलाखती घेतल्या मुलाखती संपल्या होत्या आता रिझल्टची वेळ होती श्रेयसने बेल वाजवून शिपायाला आत बोलवले आणि श्रावणीला आत पाठवण्यात सांगितले बाकीचे तरुण तरुणी एकमेकांकडे पाहून कुजबुजू लागले श्रावणी क्षणभर बांबावले पण लगेच सावरले आणि कॅबिनमध्ये गेले श्रेयस म्हणाला या मिस श्रावणी प्लीज बसा श्रावणी काही म्हणायच्या आतच श्रेयस म्हणाला मिस तुमचा या जॉबसाठी सिलेक्शन झाला आहे आणि श्रावणीच्या हातात हात घेत तो म्हणाला अभिनंदन श्रावणी म्हणाली खूप खूप आभारी आहे सर तेवढ्यात श्रेयस म्हणाला मी सर म्हणू नका मला श्रेयस नाव आहे माझं श्रावणी म्हणाली ओके तेवढ्यात श्रेयसने टेबलवरचे गुलाबाचे फूल उचलले आणि श्रावणीच्या हातात देत तो म्हणाला बेस्ट विशेष श्रावणीने फूल घेतले आणि ती ती पाटमुरी झाले तो श्रेयस म्हणाला पुन्हा भेटशील का श्रावणी केबिनच्या बाहेर आली मुलाखतीसाठी आलेले बरेच जण तोपर्यंत निघून गेले होते काही वेळातच श्रेयसने देशपांडे साहेबांना मुलाखतीचा सा रिपोर्ट दिला त्यांनाही खूप आनंद झाला त्यांनी श्रावणीला आत बोलवून घेतले आणि ते श्रावणीला म्हणाले बघा मी श्रावणी ह्या श्रेयसने तुमचं सिलेक्शन केलं आहे तुम्ही उद्यापासून जॉबला या सकाळी दहा वाजता देशपांडे साहेबांच्या शेजारी बसलेल्या श्रेयसकडे तिने पाहिलं त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं क्षणभर दोघांची नजर एक झाली आणि लगेच ती देशपांडे साहेबांना म्हणाली हो साहेब मी तुमची खूप आभारी आहे तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे तो मी सार्थ करून दाखवेल श्रावणीची मधुरवाणी ऐकून साहेबही अचंबित झाले श्रावणी अद्मीने दोघांनाही हात जोडून नमस्कार केला व देशपांडे साहेबांना ती म्हणाली येते साहेब संध्याकाळ झाली होती ती घाईघाईने गाए निघाली तिला सातशे लोकल पकडायची होती तेवढ्यात हॉर्न वाजला तिने मागे वळून पाहिलं एक स्विफ्ट कार तिच्याजवळ थांबली कारचा दरवाजा उघडत श्रेयस्तीला म्हणाला मी श्रावणी तुमची काही हरकत नसेल तर मी तुम्हाला घरी सोडतो श्रावने गोंधळलेल्या अवस्थेतच म्हणाली अहो नको ना मी जाईल श्रेयस म्हणाला आता एवढ्यात पाऊस येईल बसा प्लीज त्याचा आग्रह पाहून श्रावने ड्रायव्हिंग सीट जवळ बसले कारमध्ये बसताना नकळत तिची ओढणी सरकली पण तिला त्याचं भान नव्हतं श्रेयसची नजर मात्र तिला निहाळत होती श्रेयस हळूवाळ ड्रायव्हिंग करत होता कारमध्ये हळू आवाजात गाणं चालू होतं तुमसे मिलके ऐसा लगा तुमसे मिलके अरमा पूरे पुरे दिलके सुमदूर गाण्याच्या तालावर श्रावणीचे बोटही ताल धरत होते श्रेयस म्हणाला मी श्रावणी कुठे राहता तुम्ही श्रावणी म्हणाली कल्याणला तेव्हा श्रेयस म्हणाला अहो आपण तर जवळच राहतो थोड्या वेळातच कार एका जुन्या इमारतीसमोर थांबले श्रेयसने दरवाजा उघडला आणि श्रावने खाली उतरली तिने श्रेयसला बाय केलं श्रेयसने पण बाय केलं आणि तो म्हणाला पुन्हा भेटशील ना श्रेयसने घराच्या दिशेने कार वळवली तो घराच्या दरवाज्यातूनच ओरडला आई मी आलो ग वाढ जेवायला श्रेयसने फ्रेश होऊन जेवण केलं आणि तो लगेचच त्याच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेला सकाळी त्याला लवकर ऑफिसला जायचं होतं पण त्याला झोप येत नव्हती त्याला वाटत होते की श्रावणी उद्या भेटेल की नाही मनाशी निश्चय करून तो झोपला श्रावणीने घरी नानामाईंना जॉब मिळाल्याची आनंदाची बातमी सांगितली तेव्हा दोघांच्याही डोळ्यात अश्रू वाहत होते तिने वाकून दोघांचाही नमस्कार केला माई म्हणाली बेटा श्रावणी दमली असशील जेवण कर आणि झोप पण श्रावणी मुलाखतीला गेल्यापासून तर मुलाखत कशी झाली हे सगळं सांगत होती आणि नाना आणि माई ही कौतुकाने सर्व काही ऐकत होते श्रावणीची ही श्रेयसपेक्षा वेगळी नव्हती तिच्या कानावर तेच शब्द पडत होते पुन्हा भेटशील ना श्रेयस सकाळी लवकरच उठला त्याने ठरवलं की श्रावणीला घेऊनच ऑफिसकडे जायचं पूर्वी फार्मासपासून काही अंतरावरच त्याचं ऑफिस होतं श्रावणीचा जॉबचा पहिला दिवस होता म्हणून ती घाईनेच लोकलने निघून गेली होती श्रेयस तिच्या घराजवळ येऊन पोहोचला त्याच्याजवळ तिचा मोबाईल नंबर नव्हता त्याने वाट पाहिली तोच तिच्या ऑफिसजवळ आला व तिची वाट पाहू लागला काही वेळातच श्रावणी आली तो पुढे येऊन तिला म्हणाला छान दिसतेस दिस। आज तुझ्या जॉबचा पहिला दिवस श्रावणी काही बोलायच्या आतच तो बोलला संध्याकाळी भेटू पुन्हा श्रावणीला काही सुचत नव्हते पण ती लगेच पूर्वी फार्मसमध्ये गेली आणि कामाला लागली कामात केव्हा सहा वाजले ते तिला कळलेच नाही कंपनीतले बरेच कर्मचारी निघून गेले होते तीही लगबगीने निघाली खाली श्रेयस तिची वाट पाहत होता ती कारमध्ये बसले श्रेयस तिला म्हणाला काय कसा होता जॉबचा पहिला अनुभव श्रावणीने सांगायला सुरुवात केली श्रेयस मन लावून ऐकत होता नकळतच तिच्या हाताचा स्पर्श त्याला झाला तिने हळूच हात मागे घेतला पण तरी तिचा हात हातात घेऊन तो म्हणाला एवढा छान जॉब मिळाला पण तू त्याबद्दल काही पार्टी दिली नाही श्रावणी म्हणाले चल करू की आज सेलिब्रेट तिचा होकार मिळाल्यावर श्रेयसने कार जुहू बीचकडे वळवली सूर्य अस्ताला जात होता पण त्याचे प्रतिबिंब सागराच्या पानात पडले होते जुहू बीचवर मिळणाऱ्या पदार्थांचा आस्वाद त्यांनी घेतला आता घरी जायची वेळ झाली होती श्रावणी म्हणाले आता निघायला हवं श्रेयसने नकळत तिला जवळ ओढलं आणि तिला मिठीत घेत तो म्हणाला पुन्हा भेटशील ना कारमध्ये बसल्यावर मात्र दोघंही निशब्द झाले होते असेच परत दिवस चालू राहिले दिवसेंदिवस त्या दोघांमध्ये आकर्षण वाढू लागलं ते दोघंही एकमेकांना वेळ देऊ लागले त्यांना घरी जायलाही उशीर होऊ लागला नाना आणि माईही चिंता करू लागले श्रावणीला वाटू लागलं की गतकाळात घडलेल्या घटना श्रेयसला सांगाव्या आणि मग श्रेयसकडून होकार आल्यावरच नाना माईला सांगावे नेहमीप्रमाणे संध्याकाळी ते दोघं जुहू बीचवर आले किनाऱ्यावर बसल्यानंतर श्रावणीने श्रेयसचा हात हातात घेतला आणि ती श्रेयसला सांगू लागली की आमचे पिढीचा श्रीमंती होती कल्याणला एका मोठ्या बंगल्यात आम्ही राहत होतो आजोबांनी भरपूर संपत्ती कमावली पण वडील आणि तिन्ही काकांना ती सांभाळता आली नाही जुगारात सारी संपत्ती ते हरले आणि बंगल्याची निलामी झाली त्याचा धक्का आजोबांना बसला आणि त्यांचं निधन झालं मायेच्या डोक्यावरही परिणाम झाला कसं बस सावरत सा नानांनी मायेचा इलाज केला बंगला आणि संपत्ती गेली आणि आता या भाड्याच्या घरात आम्ही राहत आहोत नाना मोलमजुरी करतात तर माय चार घरची दोन्ही बांडी करते आम्ही चार बहिणी आणि एक भाऊ तिघी बहिणी आणि भाऊ जिल्हा परिषदेच्या शाळेत जातात घराला आधार देणारी मीच मोठी आहे हे सांगत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते तिचे डोळे पुसत श्रेयस म्हणाला अगवेळे परस परिस्थिती बदलत असते ती क्षमता तुझ्यात आहे आणि माझी तुला पूर्ण साथ राहील त्याच्या आश्वासनाने श्रावणीला हायचं वाटलं तिला मिठीत ओढत तो म्हणाला आता मला सोडून जाऊ नकोस श्रावणीने घरी श्रेयस बद्दल सर्व सांगितले श्रावणीला जॉब मिळाल्यामुळे घरची परिस्थिती आता झाली होती एक दिवस नाना आणि माई श्रेयसच्या घरी आमंत्रण देण्यासाठी गेले श्रेयसच्या आईवडिलांनीही संमती दिली काही दिवसातच ते दोघं विवाहबंद होणार होते श्रेयस आणि श्रावणी दररोज भेटत होते तरी दररोज निरोप घेताना श्रेयस म्हणत होता पुन्हा भेटशील ना ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद